बातमी आहे जुन्नर तालुक्यातील श्री क्षेत्र ओझर येथून. श्री गणेश जयंती माघ उत्सवानिमित्ताने श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने विघ्नहर मंदिराचे भव्य दर्शन सभामंडप व भक्ती आणि शक्तीचा संगम या भव्य शिल्पाचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्य नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष व सर्वेसर्वा राज ठाकरे यांच्या शुभ हस्ते श्री क्षेत्र ओझर येथे अतिशय मंगलमय वातावरणात संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी जुन्नर, आंबेगाव, खेड व पुणे येथील सर्व मनसैनिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने या निमित्ताने उपस्थित होते. यावेळी विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश कवडे व ग्रामस्थांच्या वतीने पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ व श्रींची प्रतिमा देऊन राज ठाकरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी देवस्थानचे अध्यक्ष गणेश कवडे, देवस्थानचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी वर्ग, माजी आमदार शरददादा सोनवणे, सत्यशीलदादा शेरकर, संजयजी काळे, मकरंद भाऊ पाटे, समीरजी थिगळे, साईनाथ ढमढेरे, गणेश शेळके, मनसे महिला पदाधिकारी, अनेक गणेश भक्त, ओझरकर ग्रामस्थ व पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राज ठाकरे यांनी गणपती बाप्पांचे दर्शन घेऊन अभिषेक केला. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
शुभेच्छा देतो. मी मंदिर ट्रस्टला मी त्यांचे आभार मानतो की मला आजच्या दिवशी त्यांनी इथे या सभागृहाचं उद्घाटन करण्यासाठी मला इथे बोलवलं. गणेश जन्माच्या दिवशी मला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत आभारी आहे आणि आमच्या वती असंच लक्ष असू द्यावं. धन्यवाद.
विशेष करून गणेश कवडे यांनी या कार्यक्रमासाठी मागील 2 महिने खूप फॉलोअप घेतला. असं शिरूर मतदारसंघाची जबाबदारी माझ्याकडे असल्यामुळे आम्ही एक मिटिंग घेतली आणि या ठिकाणी दर्शनाला आलो. तर गणेशराव या ठिकाणी भेटले आणि त्यांनी म्हणाले की आदरणीय राजसाहेब ठाकरे या ठिकाणी आले तर खूप बरं होईल. आणि त्यानंतर त्यांनी सातत्याने त्याचा फॉलोअप घेतला आणि साहेबांनी या कार्यक्रमासाठी 3 दिवस, 2 दिवस पुण्यात मुक्काम केला आणि एक दिवस पारशी झाडात मुक्काम करून 3 दिवस येऊन या ठिकाणी सकाळी सकाळी, गणेशचं म्हणणं होतं की सकाळी 8, 8:30 वाजता आले तर चांगला कार्यक्रम होईल. आणि त्यामुळे गणेशचा मान ठेवून आमच्या सगळ्या ट्रस्टींचा मान ठेवून आदरणीय राजसाहेब या ठिकाणी आले. अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी झाला आहे. आपण सर्व मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. आमचे सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आदरणीय राजसाहेब ठाकरे अतिशय खुश होऊन आणि चांगल्या भावनेने या ठिकाणी गेलेत. त्या सगळ्याचं श्रेय त्या तुमच्या ट्रस्टी मंडळींना, गणेशरावांना, आपल्या सर्वांना आहे. जय हिंद, जय भारत.
आराध्य दैवत विघ्नहर्ता गणरायाच्या पवित्र प्रांगणामध्ये आज अतिशय आनंदाचा दिवस आपण त्या ठिकाणी संपन्न करतो.
आज माघी गणपती आहे आणि गणपतीच्या या शुभ मुहूर्तावर अष्टविनायकापैकी आपलं प्रमुख असलेले ठाणं विघ्नहरच्या या आजच्या विविध विकासाच्या उंचीला जो स्पर्श करण्याचा प्रयत्न जो आता या ट्रस्टने केला आहे, खरं तर जो समोरचा आकर्षणाचा जो सभामंडप आहे, म्हणजे देवालयाच्या समोरचा जिथे आपण दर्शन घेतो, जो दर्शनी सभामंडप म्हणतो आपण त्याला, त्या दर्शनी सभा मंडपाचं अतिशय उत्कृष्ट काम देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे संपूर्ण सर्व ट्रस्टी गणेश भाऊ कवडे, मंगेशराव असेल, कैलासराव असेल, अजितराव असेल, आदरणीय आमचे मांडे साहेब असेल, पूर्वीचे असलेले आमचे नवराजी शास्त्री असतील, किंबहुना आमचे शाकूशेठ असतील, नवीन आणि जुन्याचा मेळ किशोरभाऊ असेल, कैलासजी असतील, नवीन आणि जुन्याचा मेळ घालून या गावच्या सरपंच ताई असतील, या गावचे उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्था या दर्शनी असलेल्या सभामंडपाचा आणि जो आपण पाहतो की भक्ती शक्ती या शिल्पाचं अनावरण, एक सुंदर असं पर्यटन स्थळ या ठिकाणी उभारलेलं आहे. आणि या आजच्या कार्यक्रमाला ज्यांची उपस्थिती लाभली ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे नेते की ज्यांच्या येण्यानं गर्दी होते आणि महाराष्ट्राला खरं तर एका माईकवर जे खेळून ठेवतात ते आपल्या सर्वांचं नेतृत्व आदरणीय राजसाहेब ठाकरे. राजसाहेब ठाकरे यांचं या शिवजन्मभूमीमध्ये आणि विघ्नहरच्या भूमीमध्ये सहर्ष स्वागत झालंच आहे. आजच्या या कार्यक्रमाला सन्माननीय विघ्नहरचे चेअरमन आमचे तरुण सन्मित्र आदरणीय संतशील दादा शेरकर, विशेषत्वाने कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय संजयराव काळे साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वागसकर साहेब असेल, सन्माननीय समीरजी थिगळे असतील, आदरणीय मकरंदजी पाटे असतील, आदरणीय सायनाजी डमडरे असतील, विशेषत्वाने सर्व पदाधिकारी आदरणीय आमचे अनिलजी शितोळे साहेब, शितोळे साहेबांचा मी या ठिकाणी मनापासून साहेब आपण यावं सहर्ष स्वागत करतो. साहेब म्हणजे खरं तर अनिलजी शितोळे साहेब म्हणजे आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक ऊर्जित चेहरा आहे की ज्यांनी साहेबांच्या खांद्याला खांदा लावून विविध संकल्पनाला खरं तर तो अर्थबोध करून या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये अतिशय चांगली वाटचाल साहेबांबरोबर केलेली आहे. मी शितोळे साहेबांचा आणि आदरणीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व सन्माननीय जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. मनोज असेल, आमचा मंगेश असेल, आमचा अभय असेल, आमचा नवनाथ असेल, खरं तर ही सगळी मंडळी ज्यांच्यावर आम्ही काम केलंय साहेब, ही सगळी आपली बाबूराव, ही सगळी आपली तरुण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय निवा काळे साहेब असेल, या ठिकाणी उपस्थितीमध्ये शिक्षण संघटनेचे आमचे रमाकांतजी असतील, उपस्थित ज्येष्ठ नागरिक संघ असेल, सूर्यकांतजी रवळे साहेब असतील, आदरणीय आमचे खिल्लारी असतील, ही सगळी जी मंडळी उपस्थित आहे, मी मनापासून आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि खरं तर मी एक दिवस साहेबांना भेटायला जाणार आहे, कारण महाराष्ट्राच्या नवनिर्मितीचा आणि विशेष करून पर्यटनाची उंची कशी असावी याचा जर सर्वात साकल्याने विचार करताना राज्यातला खरा जर नेता कोण असेल तर त्यांचं नाव राजसाहेब ठाकरे आहे. मला आपल्या सर्वांना आज आवर्जून सांगितलं पाहिजे की नवीन नवीन निर्मिती आपण काय केलं पाहिजे, आपल्या संकल्पना काय असल्या पाहिजे आणि साहेबांना आणायचं काम. खरं तर साहेबांना आज इथं येणं आपल्या दृष्टीने अतिशय आपल्या सर्वांना ऊर्जा मिळण्यासारखं आहे. आज ते आले, विघ्नहर्ताचे दर्शन घेतलं, शिवजन्मभूमीमध्ये आले. शिवजन्मभूमी त्यांचा आवडीचं ठिकाण आहे. कुकडेश्वर म्हणजे त्यांच्यासाठी आयुष्याने मंतरलेली गोष्ट आहे. मग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब असतील, उद्धवजी असतील, राजसाहेब असतील, यांचा आणि कुकडेश्वरचं नातं अतिशय जवळचं नातं आहे, म्हणजे या कुटुंबाचं. मी याचा साक्षीदार आहे, गेले 30-35 वर्ष इथे काम करत असताना या संपूर्ण संकल्पनेचा असलेला अर्थ खरं तर त्यांनी एक चांगली सूचना केली. सत्यशील दादा आपण पाहिलं, त्यांनी कुठल्याही गोष्टीचा म्हणजे व्यवस्थेपणाचा विचार न करता सर्वांना बाजूला करून हे शिल्प कसं बनवलंय, हे कोणी बनवलंय, या शिल्पाचा बोध अर्थ काय आहे आणि मग तुकाराम महाराजांनी या स्वराज्याच्या निमित्ताने छत्रपती शिवरायांना काय शिल्प केलं. आमचा कुंभार म्हणून शिल्पकार आहे, आमचा आर्किटेक्ट आदरणीय गांधी साहेब आहे, श्री आणि सौ गांधी या ठिकाणी उपस्थित आहे. पण मात्र आपण आल्यानंतर आपण काय सांगितलं पाहिजे हे सूचक वक्तव्य मात्र आज राजसाहेबांनी आपल्या सर्वांच्या साक्षीने केलं. आणि म्हणून आजचा मी किती कौतुक करावं ट्रस्ट या अनेक वर्षाच्या वाटचालीमध्ये विविध असलेल्या, मग पूर्वीचे ट्रस्टी असतील, आताचे ट्रस्टी असतील, आताच्या ट्रस्टीला वेग मात्र जास्त आहे, म्हणजे आमच्यासारखा वेग बेफाम, थांबायचं नाही, काम करत राहायचं, सगळ्या लोकांना बोलवायचं, सर्व लोकांना बोलवणं याचाच अर्थ सामाजिक असलेल्या रचनेचा पायाला तुम्ही हात लावला आणि कर्तृत्वाचा तुम्ही कळस गाठला याचा अर्थ असा होतो. आणि म्हणून आपण राजसाहेबांना आज बोलवलं, सगळे राजकीय निवेदन बाजूला ठेवून, म्हणजे आज सत्ता कोणाची आहे, मग आता किती पक्ष झाले, मग या पक्षामध्ये किती गट झाले, याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या व्यवस्थेमध्ये आपण सर्वांनी काम करण्याचा जो आदरभाव जो आज देवस्थान ट्रस्टने उभा केलेला आहे, मी मनापासून कौतुक करतो देवस्थान ट्रस्ट की तुम्ही जबाबदारीने आज कार्यकर्तृत्वाच्या उंचीला हात घातला. आज योग्य ठिकाणी आपण सगळे आहात. विघ्नहर्ताला प्रार्थना करूया.
की या राज्यातलं, या देशातलं, सकल विश्वाचं शांततेचं वातावरण आणि विशेषत्वाने समृद्धी व्हायला पाहिजे, याच्यासाठी तर महापुरुषांनी आणि याच्यासाठी तर छत्रपती शिवरायांनी आपल्या स्वतःच्या आयुष्याची होळी केलेली आहे आणि ते संपूर्ण शांतीचं आणि उत्कर्षाचं आयुष्य उभं राहावं एवढी सदिच्छा व्यक्त करतो. मी सन्मान्य आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अनिलजी शिदोरे साहेब यांचा आपण सर्वांनी देवस्थानच्या वतीने गणेश कवडे साहेबांना मी विनंती करेन की आपण आणि आदरणीय सत्यशील दादा, आदरणीय सभापती असतील देवस्थानचे, आदरणीय सूर्यकांत नवले असतील, साहेब आपण या एक महान व्यक्तिमत्वाचं, हे कलात्मक दृष्टीने उभे असलेले एक साहित्यिक व्यवस्थेच्या दृष्टीने माणसाचं, आदरणीय अनिल शिदोरे साहेबांचं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी सहर्ष स्वागत करावं, त्यांचा सन्मान करावा.
साहेब ठाकरे, शरददादा, संजय शेठ, सर्व मनसेचे पदाधिकारी, ट्रस्टचे सगळे ग्रामस्थ मंडळी, सरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी. खरं तर भक्ती आणि शक्तीचा मिलन या निमित्ताने या ठिकाणी केलं. म्हणजे एका बाजूला आपण आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, सकाळी वारीला संध्याकाळी बारीला, आणि ही खरी परिस्थिती आहे. तसंच भक्तीबरोबर शक्तीची पण गरज या ठिकाणी लागतीच आणि शक्तीबरोबर भक्तीची सुद्धा गरज लागते. याचं हे ज्वलंत उदाहरण या निमित्ताने या ठिकाणी दादा दिलेले आहे. आणि खरं तर मी तुम्हाला पण धन्यवाद देतो का जुन्नर तालुका जर पर्यटन झाला नसता तर मग आपल्या जुन्नर तालुक्याची परिस्थिती ती अवघड होती. परंतु जुन्नर तालुका आपल्या तुमच्या खरं तर प्रयत्नामुळे त्या ठिकाणी तो झाला आणि झाल्यामुळे जुन्नर तालुक्यातील आपल्याला शेतकरी वर्ग आणि पर्यटन याच्याशिवाय दोन्हीशिवाय पर्याय नाही. म्हणून पर्यटनाला कुठेतरी चालना दिली पाहिजे म्हणून ट्रस्टचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी प्रयत्न करीत असतात आणि भाविकांना आता सगळ्यात जास्त सुखसुविधा उपलब्ध करून देणार अष्टविनायकापैकी सगळ्यात एक नंबरचं कुठलं स्थान असेल तर आपल्या या विघ्नहर देवस्थान ट्रस्टचं हे प्रामुख्याने आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी बोलावं लागेल. आणि नक्कीच मला असं वाटतं की आज राजसाहेब ठाकरे आले त्या दिवशी पण उद्घाटनाच्या निमित्तानं अनेक मान्यवर आले होते, अनेक विकासाची कामं या निमित्तानं ट्रस्टच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. मी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. जास्तीचा वेळ घेणार नाही कारण मी रोजच आहे तुमच्याकडे, मी काही नवीन नाही. त्यामुळं गणेश भाऊ, ट्रस्टचे सर्व सदस्य, विश्वस्त, त्याचबरोबर ग्रामस्थ मंडळींना धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो आपल्याला गणेश जयंती.
आज अत्यंत चांगला शुभमुहूर्त आहे, गणेश जयंती आज आहे आणि म्हणून प्रथमतः मी सर्व गणेश भक्तांना गणेश जयंतीच्या शुभेच्छा देतो. माझ्या सर्व जुन्नर तालुक्यातील, महाराष्ट्रातील, या देशातील सर्व व्यक्तींच्या जीवनामध्ये सुख समृद्धी, भरभराट, आनंद लाभो आणि हिंदुस्थानचा डंका जगात अगदी उमटो अशी प्रार्थना करतो. आज ट्रस्टचे अध्यक्ष माझे मित्र गणेश भाऊ कवडे, त्यांचे सर्व सहकारी यांनी राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते सभामंडप जो आहे त्याचं आणि भव्य भक्ती शक्ती शिल्पाचं उद्घाटन या ठिकाणी केलं.
या ठिकाणी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे, माझे मित्र कारखान्याचे चेअरमन सत्यदादा शेरकर, मनसेचे सर्व पदाधिकारी, आता मला माहित नाही सगळे शरददादा म्हटले, पण मी मनसेमध्ये, मी राष्ट्रवादी पक्षामध्ये असल्यामुळे मला माहित नाही. सर्व पदाधिकारी, ट्रस्टचे आमचे सूर्यकांतजी रवळे, नावनाथजी शास्त्री, शापूजी कवडे आणि गणेश भाऊला शरददादा म्हटले तसं खरं आहे, पहिल्या ट्रस्टीने देखील फार मोठं काम केलं. मी गणेश भक्त आहे, 10 ते 20 वेळा माझं अष्टविनायक झालेलं आहे आणि अभिमानाने सांगतो, केवळ जुन्नर तालुक्याचा सुपुत्र म्हणून आहे, तुमच्या विघ्नहर देवस्थान ट्रस्टचं काम अख्ख्या अष्टविनायकामध्ये एक नंबरचं काम आहे. आणि खरंच मी जेव्हा मागे दाखवलं तर शरददादा आलो मी दर्शनाला, माझी मिसेस होती, सभागृहाचं काम चाललं होतं. गांधी आर्किटेक्ट जे आहेत त्यांनाही धन्यवाद देतो की प्रसन्न वाटतं, वेगळं त्याचं कलर कॉम्बिनेशन गणेश भाऊ तुम्ही जे केलंय, भगवा रंग, गोल्डन आणि झुंबर वगैरे, तर एंट्री पासूनच अगदी प्रसन्न वाटतं, खऱ्या अर्थाने मांगल्यमय वाटतं. आणि एक आमची छाती पहा तुम्ही कुठेच नाही असं. माझे साडू एकदा आले होते, ते म्हणे मला, मी म्हटलं असं अचानक शरद आपण येऊन त्यांच्या जेवणाचा आस्वाद घ्यायचा, सांगून नाही तर ते म्हणे स्वच्छता आणि जेवणाचा आस्वाद भाविकांना आणि स्वच्छता भक्तिशिल्प जे केले की खऱ्या अर्थाने युगपुरुष हिंदू स्वराज्याची स्थापना ज्यांनी केली छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांचं शिल्प या ठिकाणी उभारले. मंदिराच्या सगळी स्वच्छता पाहिली की समाधान वाटतं. मी गमतीने गणेश भावांना बोललो की तुमचं महिना 2 महिन्यात काहीतरी चालूच असतं. माझे बायोगॅसचं उद्घाटन झालं, कुठं काय केलं, अष्टविनायकपैकी सगळे ट्रस्टी मंडळी तुम्ही अत्यंत चांगली मंडळी आहात. मी सगळ्यांची नावं नाही, किशोर भाऊ माझे असतील, मागे मागच्या सूर्यकांतजी, सगळे सगळे ट्रस्टी आणि गणेश भाऊ, तुमचं नाव पण गणेश आहे, गणेशाचा आशीर्वाद तुम्हाला आहे. आदरणीय जगन्नाथ भाऊ कवडे नंतर त्यानंतर तुम्हाला मिळाले, गावच्या लोकांनी ट्रस्टीने तुम्हाला संधी दिली अध्यक्ष म्हणून, पण त्याचं चीज तुम्ही केलंय हे मी अगदी सांगतो, चीज केलं, चीज. हो का? त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आमच्या मकरंद भाऊ पाटे या ठिकाणी आमचे जीवाभावाचा सहकारी, पक्ष कोणता असो खऱ्या अर्थाने काम करणार आमचा जीवाभावाचा जिल्हाध्यक्ष मकरंदजी पाटे हजर आहे, तर त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि मला मी गणेश भक्त, माझ्या मुलाचा पण वाढदिवस, त्याचं नाव प्रथमेश मी ठेवलं, गणेश जयंतीला झालेला आहे तो. आणि आमचं गणेश हे माहित नव्हतं मला, तुम्ही त्यामुळे तुमच्या सगळ्यांतर्फे आमच्या गणेश भाऊ ट्रस्टचा आमचे अध्यक्ष यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांचा आरोग्य भरभराटीत जावं.
विघ्न कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळेसाहेब, मनसेचे सर्व पदाधिकारी, खरोखर आज सकाळपासून आज गणेश जयंती, देवजन्माचा 12 वाजता या ठिकाणी देवजन्म संपन्न होत असतो. त्यानिमित्तानं कीर्तन पण आहे आणि अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. आणि एवढ्या धावपळीच्या याच्यात देखील राज ठाकरे साहेब आले आणि लोकार्पण सोहळा जो आहे मंदिराचा सभा मंडपाचा तो या ठिकाणी संपन्न झाला.
या शिल्पाचं देखील त्यांनी उद्घाटन केलं. आणि आपण देवस्थान ट्रस्टने गणेश भावना निमंत्रण दिल्यानंतर आपण आवर्जून सर्वजण आला, आपलं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो.